नमस्कार मित्रांनो, आपले शब्द सुमनाने स्वागत करून आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे आणि या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओतून पाहणार आहेत. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचारी पदांचे नाव बदलून या पदांच्या वेतन श्रेणी काढण्यात आली मोठी वाढ, इतर पदावर अन्याय, पहा सविस्तर अहवाल. बातमीचे शीर्षक आहे सातव्या वेतन आयोगात पदाचे नाव बदलून पदाच्या वेतन श्रेणीत काढण्यात आली मोठी वाढ, इतर पदावर अन्याय, पहा सविस्तर अहवाल. चला तर पाहूया सविस्तर अहवाल. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सातव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांची फसवणूक, पदाचे नाव बदलून वेतन श्रेणीत प्रचंड वाढ, इतर पदावर झाला अन्याय, पहा सविस्तर माहिती. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील फसवणूक संदर्भातील ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमध्ये बदलाबाबत अन्याय करण्यात आला असून संशोधनामध्ये असे सिद्ध झाले आहे की किंवा दिसून आले आहे की काही पदांचे पदनाम बदलून त्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. यात इतर पदांचे स्वरूप अधिक असून देखील वेतन श्रेणीत वाढ करण्याचा कोणताही विचार केला गेला नाही. नुकत्याच खुल्लर समितीने केलेल्या शिफारशीमध्ये 104 पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी आली आहे किंवा देण्यात आली आहे. परंतु खुल्लर समितीकडून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेल्या पदामध्ये कनिष्ठ लिपिकापेक्षा वरिष्ठ पदाचा अधिक समावेश करण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये काही पदांचे पदनाम बदलून त्यांना वरिष्ठ श्रेणी लागू करण्यात आली आहेत. यामध्ये राज्यातील सर्व कार्यरत लिपिकांचे पदनाम कनिष्ठ लेखानिक लेखनिक बदलून सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक असे करून त्याचे ग्रेड पे 1900 रुपयावरून 2400 रुपये करण्यात आले. त्याचबरोबर चौकीदारांचे पदनाम बदलून त्यांना कुशल परिचर असे नाव देऊन त्यांचे ग्रेड पे 1300हून 1900 रुपये करण्यात आले. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये कुशल कारागीर यांचे ग्रेड पे 1900 वरून 2400 पर्यंत करण्याचा प्रयत्न केला आणि करण्यात आले. त्याचबरोबर कर संकलन विभागात इतर लिपिकांचे पदनाम बदलून सहाय्यक कर सहाय्यक असे नाव बदलले आणि त्यांचे ग्रेड पे देखील बदल करण्यात आले. याशिवाय लेखा व कोषागार संचालनालयातील मधील लिपिकांचे नाव एकत्रित करून कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, लिपिक, टंकलेखक, टिपणी सहाय्यक, रोखपाल असे एकत्रित नाव करून लेखा लिपिक, कनिष्ठ लिपिक, लेखापाल असे करण्यात आले. तर त्यांचे ग्रेड पे 1900 रुपयावरून 2400 रुपये तर आता 2800 रुपये इतके करण्यात आले. तसेच मंत्रालयातील लिपिक, कनिष्ठ लिपिक, टंकलेखक पदांचे पदनाम बदल करून मंत्रालयीन सहाय्यक असे बदल करून ग्रेड पे 1900 वरून 2400 असे करून घेण्यात आले. याशिवाय महसूल विभागातही कार्यरत लिपिक, टंकलेखक यांना लिपिक वर्गीय पदाचे पदनाम बदलून महसूल सहाय्यक असा बदल करण्यात मागणीला मान्यता देखील देण्यात आली आहे. याशिवाय राज्यातील श्रीमंत पालिकेतील लिपिक, टंकलेखक पदाचे ग्रेड पे 2400 तसेच 2800 इतके करण्यात आले. इतर पदावर मोठा अन्याय होताना दिसून येतो. या संदर्भात संकलित केलेल्या सविस्तर PDF अहवाल आपण पाहू शकता आणि हा अहवाल आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या लिंक देऊन या लिंकच्या सहाय्याने पाहू शकता, वाचू शकता, PDF घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्यासाठी सातव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्याची कशी फसवणूक केली याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ देण्यात आली आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.